कोणत्याही टप्प्यावर कोणतंही उल्लंघन झालेलं नाही असं स्पष्टीकरण MMRDAने दिलंय. तर मातोश्री परिसरातील ड्रोन प्रकरणावरती राष्ट्रवादी पवार गट आणि मनसेची प्रतिक्रिया समोर आली आहे. ड्रोन उडवायला परवानगी कोणी दिली आणि का दिली असा सवाल उपस्थित केलाय. या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी खासदार अमोल कोल्हे यांनी केली, तर मनसे नेते अविनाश जाधव यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. वैयक्तिक आयुष्यामध्ये अशा प्रकारे लक्ष देणं धोक्याची घंटा असून मुख्यमंत्री गृह खात्यानं याकडे लक्ष द्यावं असं अविनाश जाधव यांनी म्हटलंय.
आदित्य ठाकरेंचं ट्विट आहे, मी आपल्याच माध्यमातून बातमी पाहत होतो, परंतु या प्रकरणाची जर सखोल चौकशी झाली तर ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे, कारण एक विशिष्ट दर्जाची सुरक्षा पुरवलेली असताना त्या भागामध्ये जर अशा पद्धतीनं जर ड्रोन उडवायला परवानगी दिली गेली तर ती का दिली गेली, ती कोणी दिली गेली याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे.
मला वाटतं की हे तर अतिशय वाईट आहे, कारण तुम्ही पर्सनल लाईफमध्ये पण आता इंटरफेअर करायला लागलेले आहेत. ड्रोन मातोश्रीच्या आजूबाजूला जर फिरवत असाल तर ही धोक्याची घंटा आहे. सरकारने याच्याकडे लक्ष द्यावे, गृह खात्याने यांच्याकडे लक्ष द्यावे. आता यात पण म्हणू नका की नाही, नाही मुसलमानांनी ते ड्रोन उडवले.
वळूया इतर बातम्यांकडे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पार्थ पवारांवर हल्लाबोल केलाय. पवारांच्या गणलेल्या घोटाळ्यावर मुळशी पॅटर्न 2 चित्रपट बनवा. पार्थ पवारांच्या हातात जमिनी गायब करण्याची जादूची कांडी आहे. पार्थ पवारांनी भविष्यात 15 ते 20 हजार